तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. खाली बसा, खाली बसा रे, खाली बसा त्यांना. लहान लेकरं खाली बसा. ओ मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, देवा तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. लहान लेकरं खाली बसा. वा वा, टाळी वाजवा, स्वागत करा. वा वा. तुझ्यासाठी गेली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. ओ मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, आले तुझ्या तुझ्यासाठी आले वना. ए, ये रे. पुढची बाई आली आपल्या गावात. ए, हो, हो. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा. ए, खाली बसा, खाली खाली बसा, खाली बसा, खाली बसा. आ, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, आले तुझ्यासाठी आले वना. अरे खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा, कुणी बोलू नका.
ओ बयाळ, कुठून आली हो तू? ओ मावशी, मावशी कुठून आली तू? काय झालं तुला रडायला? कुठून आली तू सांगत नाही ना.
आजी आजी हो आजी ये ये डुम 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 आहा, डडक डंग डंग.
अहो मावशी, आली कुठून तू पण सांग ना. पुरे येड्यासारखं रूप केलं तू, सांग
तुला काय करायचं?
नाही. माहीत माहीत झालं पाहिजे सगळ्यांना.
कुठून येऊ, कशी येऊ, कशी येऊ, तुला काय करायचं?
हा असा बयासारखं रूप घेऊन कुठून आली तू? कशी आली इथं? कुठून आली बा सांग सगळ्यांना, परिचय दे आपला.
आहा. ओय, मला वेडा लागलंय, मला वेडा लागलंय.
हो तर कोणाचं लागलं सांगत नाही तू?
आहा मावशी, I love you. मला वेडा लागलंय, मला वेडा लागलंय.
कोणाचं लागलं वेळ?
तो पंढरपूरचा काय टोबा,
अच्छा, म्हणजे तू पंढरपूरून आली का?
हा मला त्यानं वेड लावलंय.
अरे बापरे, आमच्या साकोली जिल्ह्यामध्ये इथपर्यंत कशी काय आली? तुला कसं माहिती इथं भागवत आहे म्हणून?
तो पंढरपूरचा काय डोल आहे का, तो काय तोंडाचा कुरळ्या केसाचो, त्यानं मला वेड लावलंय, वेड लावलंय, वेड लावलंय.
हा, अरे बाबा,
काय काय सुटलं? सगळं सुटलं. अरे सुटली प्रपंचाची आस, देहभानाशी विसरले, सो स्वरूपाचे लागले वेडे पिसे, मी सद्गुरु घरचे वेडे नव्हे दत्तवर्णे. ए काऊन वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात
गावातले लोक मला वेडी म्हणतात, वेडी म्हणतात, हिला वेडी म्हणतात. गावातले लोक हिला वेडी म्हणतात, वेडी म्हणतात, हिला वेडी म्हणतात. गावातले लोक मला, गावातले लोक हिला वेडी म्हणतात, गावातले लोक हिला वेडी म्हणतात. वेडी म्हणतात, हिला वेडी म्हणतात, वेडी म्हणतात, हिला वेडी म्हणतात.
एक गप्पा बसा रे, गप्पा बसा, लहान लेकरांना डिस्टर्ब करू नका.
कृपया शांत बसा. काय फक्त दहा मिनिट. हा? माझ्या बहिणी आहेत माझ्यासारख्याच वेड्या, माझे भाऊजी. हो, माझ्या का मला बघायला कोण आलं?
कोण आलं होतं?
सांगू का? सांगू सांगू
सांगा सांगा.
असं काय मी आवडली का तुम्हाला?
या सगळ्यांना आवडली तर रूपच मोठं सुंदर आहे, एकदम स्मार्ट दिसतात.
आहा, ला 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 ला.
बापरे,
हो हो हो, मला माझ्या बघायला कोण आलं ते?
कोण आले होते?
नरेंद्र मोदी आले. नरेंद्र मोदी काय म्हटले माहित आहे?
अरे बापरे.
सांगू का मावशी? म्हणाले, तुम्हाला फार आवडतो, तुम्हाला फार आवडते, मला तुझ्यासोबत ते करायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे महाराजजी, करायचं आहे म्हणे, तुम्हाला फार आवडले म्हणे. माहितीये का? म्हणता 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 I love you म्हणे. आता मुलांना माहित I love you म्हणजे काय? मुलापेक्षा मुलींना माहित आहे. कारण कसं आहे माय बाप, ते तुम्हाला माहित आहे. समजलं? मला बघायला कोण आले ते? पंतप्रधान म्हणे तुम्हाला फार आवडली, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे म्हणे. पण महाराज मला नको ते, कारण तो काळा विठोबा. आहा आहा, सावधान, विश्राम, सावधान.
अच्छा
दिसला ग बाई दिसला, मला बघून
हो येडे, हा भागवत कथा चालू इथे, तुम्ही कोणते गाणे म्हणते इथं?
हस.
येडी आहे पूर्ण, तू बैताळ दिसते एकदम पूर्ण.
कसं काय पाटील बर आहे का हो, बर आहे का? तुमसे मिलने को दिल.
जब तुमसे मिलने को
झूठ बोले कौवा काटे, कौवा कलिये से डरियो मैं माहिती. तुम्हाला येत नाही, बसा बोंबला.
बाई किती लोक आहे तुम्ही? बहिणी वगैरे किती आहे? मग एकटीच आहे का तू?
दिसला ग बाई दिसला, मला बघून आहा, गालात हसला. ऐका सज्जनो,
येडे ऊ खाते का तू डोक्यातली? कसं बा हे चेहरा कसं केलं तू? केस कसे?
हे तर खूप कार्टून आहे हो.
नाही नाही, ते केस कसे केले एकदम हेमामालिनी सारखे एकदम पूर्ण.
वेडी मी. बघा सज्जनो, अरे वेडा कशाचा लागावं माय बाप, वेडा कशाचा लागावं? आजकाल मुलींना लागलं मोबाईलचं, मुलांना लागलं मोबाईलचं. अरे वेडा लागावं कशाचं?